कोपरगावकरांसाठी एक सुवर्ण संधी. विस्पुते सराफांचा विश्वास आता वास्तुनिर्मिती क्षेत्रातही दृढपणे उभा राहत आहे. कोपरगावच्या मध्यवर्ती ठिकाणी येवला रोड, रामग्लास शेजारी एकविरा कॉम्प्लेक्स हे भव्य रेसिडेन्शियल आणि कमर्शियल प्रोजेक्ट तुम्हाला हक्काचा पत्ता देण्यासाठी सज्ज आहे. कोपरगावात प्रथमच हायवे टच लक्झरी फ्लॅट्स, प्रशस्त शॉप्स आणि आधुनिक ऑफिसेस, तेही एकाच ठिकाणी. अधिक माहितीसाठी संपर्क करा 8208500041 आणि 9822551153. धन्यवाद.
संपूर्ण भारतात केवळ महाराष्ट्रातील नाशिक जिल्ह्यातील येवला शहरात मोठ्या उत्साहात साजरा होणाऱ्या 3 दिवसीय पतंगोत्सवाची सांगता मोठ्या जल्लोषात करण्यात आली. संपूर्ण शहरातील आकाश हे रंगीबेरंगी पतंगांनी भरून गेलं होतं. पतंग उत्सवाच्या सांगता करीच्या दिवशी झाली असून सायंकाळी शहरात फटाक्यांची भव्य आतिषबाजी करण्यात आली. त्याचबरोबर डीजेच्या तालावर तरुणाईसह नागरिकांनी ठेका धरत नाचत पतंगोत्सवाचा आनंद साजरा केला. संपूर्ण शहरात उत्सवाचं वातावरण निर्माण झालं होतं. या अनोख्या पतंगोत्सवामुळे येवला शहराची संपूर्ण ओळख महाराष्ट्रात वेगळ्या पद्धतीनं निर्माण झाली आहे. निर्भीड न्यूज, योगेश डोके, कोपरगाव.
नमस्कार, माझं नाव ऐश्वर्या मनोज परदेशी आहे. मी पुण्याची रहिवासी आहे. मी बरेच वर्षापासून लंडन, इंग्लंडमध्ये राहते. मी दरवर्षी फक्त हा सण येवल्यात बघण्यासाठी लंडनवरनं भारतात येते. हा 3 दिवसाचा सण खूपच छान, खूपच धमाकेदार येवल्यात असतो आणि हे कायम मी तिकडे लंडनला जाऊन सगळ्यांना ह्याबद्दल सांगत असते. धन्यवाद.
जय श्रीराम. येवल्यामध्ये makarsankranti हा सण मोठ्या प्रमाणात साजरा होतो. 3 दिवसाची मकर संक्रांतीची सुरुवात होती भोगीच्या दिवशीपासून आणि करीच्या दिवशी याची सांगता होती. सांगता ही फटाक्याने, आतिषबाजीने मोठ्या प्रमाणात होत असते आणि आतषबाजीच्या साठी येवल्याची makarsankranti खूप प्रसिद्ध आहे. भारतात नव्हे तर जगप्रसिद्ध अशी ही संक्रांत येवल्यामध्ये होत असते आणि आमच्याकडे भारतातून तर नाही तर बाहेर देशातही पाहुणे आलेले आहे. मकर संक्रांतीच्या सगळ्यांना हार्दिक शुभेच्छा.
आपल्या पाल्यासाठी स्पर्धा परीक्षांची भक्कम तयारी करायची आहे का? IIT, NEET, medical, NDA सारख्या मोठ्या स्पर्धा परीक्षांची तयारी योग्य वयात सुरू होणं खूप महत्त्वाचं असतं. म्हणूनच कोपरगावमध्ये इयत्ता सहावीपासून मजबूत पाया घालणारा एकमेव foundation class, AK Science Foundation Academy. गेल्या 10 वर्षांचा यशस्वी अनुभव, अनेक विद्यार्थ्यांची IIT व मेडिकलमध्ये निवड. कोपरगावमधील ओरिजिनल फाउंडेशन कोर्स कंडक्ट करणारा एकमेव क्लास. नवीन बॅचेस 1 मार्चपासून सुरू. लिमिटेड सीट्स, आजच प्रवेश निश्चित करा. संपर्क 8766560083. AK Science Foundation Academy, Kopargaon.